नियोजन भवनात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते अकोला जिल्ह्यातील 2588 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ. अकोला जिल्ह्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तब्बल 2588 कोटी लाख रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण झाले. या कामामध्ये सिंचन रस्ते, आरोग्य, सांस्कृतिक भवन, तरण तलाव, शासकीय इमारती, सौर प्रकल्प, ई बस डेपो आणि CCTV प्रकल्पांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवनात हा कार्यक्रम दिनांक 11 जून रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडला. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, विविध आमदार, खासदार, अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीचे उद्घाटन झाले. तसेच पूर्णा नदीवरील काटीपाटी बॅरेज, पशुवैद्यक महाविद्यालय, मलनिसर्जन योजना, महामार्ग सुधारणा, वार्ड इमारत, पोलीस निवास प्रकल्प अशा विविध कामांना सुरुवात झाली. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे.
आज अकोल्यामध्ये आपण करतो आहोत आणि इरिगेशनपासनं तर वीज निर्मितीपर्यंत, रस्त्यांपासनं तर महिला बालविकासापर्यंत आणि क्रीडापासनं तर त्या ठिकाणी ज्याला आपण थिएटर म्हणू शकतो अशा प्रकारच्या नाट्यगृहापर्यंत अशा सगळ्या प्रकारच्या विकासाच्या कामाचं जी मुहूर्तमेढ आज अकोल्यामध्ये आपण केलेली आहे.
बूम नीचे करो ना यार, तुमने कहाँ फ्रेम में डाल दिए। नीचे करो।